बापाचं श्राद्ध घातलं नाही, तू फक्त सप्ते पाहतो की टप्पू आहे जेवायला तर. हा बुटाड पण विकत घेतले नाही, तू त्या कीर्तनातलेच आणले. मग आमच्या सारख्यानं कशाला बकबक करायची? विटेवरच्या मालकाला मागणी मागायची. हे चळवळीतले आंदोलनातले लोक आहेत का, यांना हत्तीसारखं बळ देव. त्यांच्या बाहूत, त्यांच्या वाणीत, त्यांच्या शक्तीस गरुडासारखी झेप देव, अशी विटेवरच्या मालकाच्या चरणी प्रार्थना आणि त्याच्या त्यांच्या चळवळीला यश येवो ही सुद्धा भगवंताच्या चरणी प्रार्थना. विठाला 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 असो. हा असं असं का बरं, चल चलत राहते. आता हे टीव्ही मध्ये ब्रेक के बाद येत आहे ना, तसं समजायचं हे ब्रेक के बाद. विठाला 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 विठाला. भावना असतात प्रत्येकाच्या, आणि प्रत्येकाच्या भावनेशी तळमळ ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. विठाला विठाला. पुनश्च मला तारखेच्या संदर्भात आमचे गणेश महाराज साष्टगावकर ना, साष्ट पिंपळगावकर गणेश महाराज संपर्क करत होते. मी त्या दिवशी सकाळी एका श्राद्धाच्या कार्यक्रमात होतो. महाराज तारीख तारीख, मला वेळ लागला तुम्हाला तारीख द्यायला, त्याबद्दल क्षमा असावी. मलाही येण्याचा योग आला. एवढी मोठी चळवळीची जागा आहे, या जागेला क्रांतिकारी जागा म्हणावी लागेल. सज्जनांनो, या चळवळीला जर यश प्रदान झालं व्हावं तर विश्वाच्या इतिहासात ही जागा लिहिल्या जाईल. या पवित्र भारत देशाच्या इतिहासात या जागेचं महत्व होईल. एवढी मोठी ताकद या जागेत आहे. माझ्या विटेवरच्या मालकानं ते यश द्यावं. उपस्थित माऊली महाराज आवटे असतील, हरिभक्तीपरायण गायनाचार्य गायनाचार्य हरिभक्तीपरायण माऊली महाराज शिंदे असतील, गावातले हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज, मगापासून सारखी तळमळ होती त्यांची, तात्या इथं उतरल्यापासून सारखी तळमळ, त्यांनाही धन्यवाद. विनेकरी बाबापासून इथपर्यंत सगळे मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. कॅमेऱ्यावाले लय लागले रे आज इतके मोठे, मी का मंत्री आहे का काय, बारीकसा गिरगावकर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आणि काही काहीचे कॅमेरे लेकरवाले आहेत.
त्याला पुन्हा एक एक मोबाईल जोडलाय खालून, इतका जोडा काय, इतकुसा कीर्तनकार. हे जिल्ह्यापेक्षा तालुकाच मोठा झाला, कलेक्टरला कळत नसतं कुठं बसावं म्हणून. काय करायचं, इतका मोठा दिमाग. लग्नात एक कॅमेरा नव्हता माझ्या. विठाला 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 विठाला. हे मला म्हणले लावू का, मी म्हणलो तुम्हाला कोण नाही म्हणतो, नाही जा. हौदात पाणी आहे तो कोणी हातपाय धुवाचे. हो, फक्त तोंड धुवायला पाणी वापरायचं, त्या तोंड धुवायचं तर ते तांब्या भरच वापरा. आंघोळी इतकं वापरलं की हौद रिकामा होत असतो. अकरा अकरा सुरू ते काय ताण आहे. कलई जवरक की तौरक लोकांनी यावा जेवा, कलई उडाली पलई पालथी, काय ताण घ्यायचं त्याला. तौरक लाई जा, ज्या दिवशी आमचं भांडवल संपन त्या दिवशी निघाला गिरगावकर कापूस याचायला. विठाला विठाला विठाला. पुनश्च एकदा या चळवळीतल्या लोकांना धन्यवाद देतो. सज्जनांनो, जी लोक त्याग करतात त्यांच्या त्यागामुळे त्या चळवळीतल्या बाकीच्या लोकांचं कल्याण होत असते. या चळवळीला प्रदान झालेलं यश हे उद्या भविष्यात गिरगावकराच्या सुद्धा कामाचं येणार. असे लाखो गिरगावकर असतील, लाखो लाखो लोक असतील, लाखो सगळ्यांच्या कामी येत असते. म्हणून ह्या चळवळीतल्या लोकांना पुनश्च एकदा बळ देवो अशी विटेवरच्या मालकाच्या चरणी प्रार्थना. विश्वाचं, या maharashtra चं, या पवित्र देशाचं आराध्य दैव भगवान म्हणावं लागेल. अत्यंत सात्विक, सदाचारी, पुण्यशील, आई लेकरावर जसं लेकराचं जसं पालन करते असं रयतेचं पालन करण्याला सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला साष्टांग प्रणिपात करतो, प्रणाम करतो. माझं कीर्तन कधीही महाराजांना प्रणाम केल्याशिवाय आतापर्यंत एकही कीर्तन मी सुरू केलेलं नाही. परम पावन मूर्ती आहे, अशा प्रतिमेला प्रणाम करतो आणि मी माझ्या आता अभंगावर येतो. आदरणीय हरिभक्तीपरायण प्रसाद महाराज काष्टे सुद्धा सोबत आले, त्यांना धन्यवाद. तात्या असतील, गोवर्धन भाऊ असतील, बापू असतील, जे काळे भाऊ सतत जीव लावते. इंगळे दादाच्या नंतर हो मला जीव लावते ते. बाकीच्याही महाराजाला भाऊ जरा जरा लाई जा लाई जा, बाकीच्या लावी आणलंच काय कानी डब्यात घालून मला. हो काय असेल तर असो ते माळीच्या हिशेबाचं असलं तर खाऊ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ते पण माळकरीच येत. हो, नाही तर डबे असेच फिरत येत ना लोकांचे काय पण. जे देवा विलास महाराजांना सुद्धा प्रणाम करतो. प्रणाम. ज्यांच्याकडे आपण बसलोत, चांगलं कुटुंब आहे तिघा भावांचं. पहिल्याने हे एक वाडा ते एक वाडा, चांगलं. तुम्ही रावणाला ओव्हरटेक केलं, मोठी माणसं आहेत, पण मोठी असून वारकऱ्यावर प्रेम करतेत म्हणून वर्णन करतोय. नाही तर मला गिधाड चोंबाळायचा नाद नाही. विठाला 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 विठाला. गिधाडाला चोंबाळणं म्हणजे अंगाला बोचकरे आणून घेणं. काय करायचं त्याच्या घरी सोन्याच्या इटा. अरे बायकोला नीट साडी घेईन तू काय चोंबाळायला चोपड्या. विठाला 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 विठाला. वारकऱ्यावर प्रेम करणार घर. धन्यवाद. अभंगावर येतो मी. काय वानवाता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. माझे निळोबाराय म्हणतात मी काय वानू, किती वर्णन करू. तुकोबारायांचा अभंग. काय त्यांचा महिमा वान वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी. पटरी चुकली होती जरशी होते, पण दोन्ही अभंगाचा अर्थ एकच. हो, काय वर्णन करू, होणार का माझ्याच्यानं संतांचा महिमा? कोण म्हणते माहिती? निळोबाराय. याचा अर्थ असा नाही की निळोबारायला संतांचा महिमा वर्णन करायची शक्ती नाही, असं नाही, असं सुद्धा नाही. याचा अर्थ असा पण नाही.